श्री स्वामी समर्थ. येत्या चौदा जानेवारीला आलेले आहेत मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा एकूण तीन दिवसाचा सण असतो. पहिल्या दिवशी भोगी ही साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो आणि तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते किंक्रांत. हा नवीन वर्षातील पहिला सण असतो, त्यामुळे या सणाला खूप महत्त्व दिले जाते. योगायोगाने आजच्या दिवशी या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिकच वाढलेलं आहे. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटले जाते. मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि एका संक्रांतीपासून ते दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौम्यमास म्हणून ओळखला जातो. तसेच असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील जे काही वाईट गोष्टी आहेत, जे काही वाईट कर्म आहे ते संपून जातं आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या दिवसाची सुरुवात होते. यामुळे देवतांच्या दिवसांची सुद्धा सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार देखील उघडले जातात आणि म्हणून या दिवशी केलेलं पुण्य दान हे आपल्याला किंवा कोणतेही उपाय याचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज तो आपण संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती आज रात्री ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर पहा, दर महिन्यात पौर्णिमा ही तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आज आजच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी भोगी सुद्धा आलेली आहेत, त्यामुळे हा या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या भोगीच्या दिवशी सूर्यदेवाची, आपल्या जो सूर्यदेव आहे त्यांची पूजा देखील केली जाते. तसेच भोगीच्या दिवशी ज्या घरात जी स्त्री हे उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंडवास करते. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीचं पूजन करतो, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा, उपाय, उपासना केल्याने ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच पैसा घरात टिकत घरामध्ये टिकत नाही. तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच नसणे, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, आनंद असणे तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम, एको एकोपा, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे वातावरण असणे गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर या त्या घरामध्ये लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर यासाठी महिलांनी आज संध्याकाळी शाकंभरी पौर्णिमा देखील आहे, तर आजच्या दिवशी न चुकता काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत, तर त्या तुम्हाला अवश्य करायच्या आहेत. काही दिवसांचे महत्त्व हे खूप अनन्यसाधारण असं असतं. तर आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करतात. यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. तर आज भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहेत, यामुळे आपल्याला आज संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळी सहा वाजता स्वच्छ तोंड हातपाय धुवून आपल्याला स्वच्छ असे कपडे घालायचे आहेत. संध्याकाळी आपल्या घरातील जे देव आहेत त्यांची देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. बघा, आपण दिवाळीला ज्या पंत्या लावतो त्यातीलच एक मातीची पंती घ्यायची आहे, ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत आणि त्या पंतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा जे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये वापरत असाल दिव्यासाठी तर ते घेतले तरी सुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे, ती लावायची आहे त्यामध्ये आणि यानंतर दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली पांढरे जे तीळ असतात तर ते टाकायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा वाहून घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि घराच्या उजव्या साईडला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. उजव्या साईडला म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये प्रवेश करतात, जी तुमची उजवी साईड असेल तर त्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तर भोगीच्या दिवशी जर तुम्ही असा दिवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या घरातील दारिद्र्य हे दूर होते, कुटुंबाची प्रगती होते. कारण तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. संक्रांतीला तीळ जास्तीत जास्त वापरले जातात. आणि आता हा जो दिवा आहे तो तिथे लावल्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू, अक्षदा, फुले आपल्याला अर्पण करा. त्यानंतर तिथे अगरबत्ती ओवाळून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू जे आहे हळद पाणी टाकून मिक्स करायचं आहे, एक स्वास्तिक काढायचं आहे आपल्याला. बघा, आपला जो दरवाजाचा उंबरठा आहे त्याच्या दोन्ही बाजूने आपल्याला दोन स्वास्तिक काढायचे आहेत आणि स्वास्तिक काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चार बिंदू आणि कडाने आपल्याला दोन्ही बाजूने दोन लाईन मारायच्या आहेत आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती देखील एक स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. जिथे पण स्वास्तिक काढले जातात तिथे कोणतीही अलक्ष्मी किंवा दरिद्री ही येत नाहीत, त्या कुटुंबाची प्रगती होते. आणि म्हणून कोणतंही शुभ कार्य असले की तिथे आपण स्वास्तिक हे अवश्य काढत असतो. म्हणून आपल्याला स्वास्तिक हे घराच्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंनी दोन स्वास्तिक आपल्याला काढायचे आहेत आणि आपला जो घराचा मुख्य दरवाजावरती देखील आपल्याला एक स्वास्तिक हे काढायचं आहे. आपल्या देवघराच्या माग देवघर जे आहे तर तिथे सुद्धा आपल्याला त्या देवघरावरती देखील एक स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे आणि यानंतर आपलं जे स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे, कारण या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते आणि या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवी शाकंभरीची पूजा केली जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचाच एक अवतार मानला जातो आणि ही जगदंबा म्हणजेच अन्नपूर्णा माता आणि आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहावी, घरातून अन्नधान्य हे वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नात कोणतेही बाधा होऊ नये यासाठी या दिवशी स्वयंपाकघराची पूजा करायची असते. म्हणून स्वयंपाकघरात देखील आपल्याला तिथे एक स्वास्तिक काढायचं आहे. बघा, तसेच या दिवशी तुळस जी आहे आपल्या तुळशीला लक्ष्मी मातेचं रूप मानलं जातं, त्यामुळे आपल्याला संध्याकाळी तुळशीची देखील पूजा करायची आहे. आणि पूजा करताना आपल्याला त्या तुळशीमध्ये जे पांढरे तीळ आहेत तर तिथे ते तीळ सुद्धा थोडेसे टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि तुळशीजवळ देखील एक छोटासा दिवा तिथे लावायचा आहे. आणि अशा प्रकारे छोटे छोटे उपाय तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही सेवा देखील याला म्हणू शकतात. यामुळे तुमच्या घरामध्ये अनेक शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या घडून येतील. तुमच्या घरामध्ये जे काही वाईट भोग आहेत, जे अडचणी आहेत तर त्या शंभर टक्के या उपायाने दूर होतील. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.